सासू आणि सासरा दीर तो तिसरा, ओव्या गावो भरतारा तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गावो भरतारा तू ये रे बा विठ्ठला. सुंदर माझ जात ग बाई राम नाम गाते ग. जीव शिव दोन खुंटे ग जात्याला ग असतील. जीव शिव दोन खुंटे ग जात्याला ग असतील. काम क्रोध दाने जात घर घर फार होते ग. बोधाच्या या परडीमध्ये शांतीपीठ भरते ग. बोधाच्या या परडीमध्ये शांतीपीठ भरते ग. दळून दळून पीठ बाई सासू पुढे ठेविले ग. सासू सासरा ननंद बाई जावा जाच करती ग. सासू सासरा नणंद बाई जावा जाच करती ग. संचित दळण दळता दळता श्रमले दोन्ही हात ग. लक्ष 84चे फेरे फिरता स्थिर झाले येते ग. लक्ष 84चे फेरे फिरता स्थिर झाले येते ग. जनी म्हणे जनार्दन सोसे नाग जाच ग. घाम आला गरुड ध्वजा लावी मला हातर. घाम आला गरुड ध्वजा लावी मला हातर. सत्वाचे आदन ठेविले पुण्य मी वैरिले. पाप हे उतू गेले तू रे ये रे बा विठ्ठला. पाप हे उतू गेले तू ये रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा दीर तो तिसरा, ओव्या गाओ भरतारा तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाओ भरतारा तू ये रे बा विठ्ठला.